बुलढाणा येथील त्रिशरण चौकातील सिग्नल अज्ञात वाहनाच्या धडकेत कोसळला. सजग नागरिकांनी रस्त्यावरील मलबा हटवला. बुलढाणा शहरातील काही मुख्य चौकात सिग्नल लावण्यात आले आहे. त्यापैकी चिखली रोडवरील सिग्नलच्या खांबाला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने सिग्नल पोल खाली कोसळल्याचे आज बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आले आहे. बुलढाणा शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी काही महिन्यापूर्वी बुलढाणा शहरातील मुख्य चौकामध्ये सिग्नल प्रणाली उभारण्यात आली. मात्र सिग्नल सुरू होण्यास कुठलाच मुहूर्त आजपर्यंत सापडलेला नाही. बुलढाणेकरासाठी सिग्नल फक्त शोभेची वस्तू ठरली आहे. बुलढाणा चिखली मार्गावरील त्रिशरण चौका परिसरात सर्क्युलर रोडच्या टी पॉईंटवरील सिग्नलला अज्ञात वाहनाने रात्री जोरदार धडक दिल्याने खांब कोसळला आहे. माहिती मिळाल्यानंतर दुपारी बारा वाजेच्या सुमारास पोलिसांनी जाऊन पडलेला खांब काढून टाकला, परंतु त्या ठिकाणी खांबाचा कॉन्क्रीट रस्त्यावरच विखुरलेला होता. त्यामुळे वाहनधारकांना अडचण येत होती. ही बाब लक्षात आल्यावर काही सुज्ञ नागरिकांनी सदर मलबा उचलून बाजूला केलेला आहे.